सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Studentclub आपल्याला जे शाळेमध्ये स्थापन करायचे, जे विद्यार्थी समूह स्थापन करायचे, तर ती चौतीस विद्यार्थी समूह नेमके कोणते आहे त्याची यादी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, हे चौतीस जे समूह स्थापन करायचे आहेत, जे Studentclub स्थापन करायचे, हे राज्यातल्या प्रत्येक माध्यमाच्या आणि प्रत्येक व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये स्थापन करणे आवश्यक आहे. यामध्ये पहिली ते बारावीच्या सर्व शाळेंचा समावेश आहे. तर बघूया नेमके ते कोणते चौतीस क्लब आहेत, Studentclub आहे जे आपल्याला शाळेत स्थापन करणं आवश्यक आहेत. तर त्यामध्ये बघा, हे चौतीस क्लब आहेत मित्रांनो. ते त्यामध्ये पहिला क्लब आहे Marathi विषय समूह. विद्यार्थी समूहामध्ये किंवा स्टुडंट क्लबमध्ये पहिला आहे Marathi सब्जेक्ट क्लब, त्यानंतर इंग्लिश विषय समूह, इंग्रजी विषय समूह, तिसरा आहे हिंदी विषय समूह, म्हणजे तिन्ही भाषा आलेला आहे, उर्दू विषय समूह, त्यानंतर पाचवा आहे इतिहास विषय समूह, सहावा आहे भूगोल विषय समूह, नागरिकशास्त्र विषय समूह, अर्थशास्त्र विषय समूह, गणित विषय समूह, विज्ञान विषय समूह. म्हणजे आपल्या शाळेमध्ये जे जे विषय अध्यापनासाठी आहे त्या प्रत्येक विषयाचा समूह आहे. त्यानंतर पुढे आहे मित्रांनो क्रीडा समूह, क्रीडा क्लब, Studentclub, छंदनिहाय व सहशालेय उपक्रम समूह. छंदनिहाय विद्यार्थ्यांना जे छंद आहे त्या छंदनिहाय समूह स्थापन करायचे आहेत शाळेमध्ये. विद्यार्थी संघटना समूह, त्यानंतर चालू घडामोडी समूह, एक समूह चालू घडामोडीवर ठेवायचा आहे आपल्याला. सामान्य ज्ञान समूह, जो समूह सामान्य ज्ञान हे करेल. त्यानंतर स्वच्छता, आरोग्य व परिसर सुरक्षा समूह, पर्यावरण संवर्धन समूह. आपल्याकडे नाहीतरी इको क्लब आहेच, या दृष्टीने पर्यावरण समूह, त्यालाच आपण पर्यावरण समूह नाव देऊ शकतो इको क्लबलाच. त्यानंतर आधुनिक तंत्रज्ञान समूह, जे काही आधुनिक तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा आपल्याला आधुनिक तंत्रज्ञान समूह स्थापन करायचा आहे. शालेय कार्यक्रम व्यवस्थापन समिती समूह, शालेय कार्यक्रम जे शाळेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात त्या कार्यक्रमाची व्यवस्था करणारा एक समूह स्थापन करायचा आहे. सामाजिक कार्य व सर्वेक्षण समूह, सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक समूह करायचा आहे. वाचन समृद्धी समूह, वाचन समृद्ध करण्यासाठी ज्यांचं ज्या विद्यार्थ्यांना वाचन चांगल्या प्रकारे जमतंय, ही टेक्निक जमलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांचा एक समूह करायचा आहे. त्यानंतर समाज माध्यम व प्रसिद्धी समूह, प्रसिद्धी देणारे विद्यार्थ्यांचा समूह करायचा आहे. खगोल समूह एक करायचा आहे. माजी विद्यार्थ्यांचा एक समूह करायचा आहे आपल्या शाळेमध्ये. प्रगत विद्यार्थी समूह, जे टॅलेंटेड विद्यार्थी आहे, हुशार विद्यार्थी आहे, ज्याला आपण प्रगतशील विद्यार्थी म्हणतो, त्यांचा एक समूह करायचा आहे. पाककला व परसबाग समूह, एम डी एममध्ये आपण पाककला आयोजित करतो, त्यामध्ये जे एक्सपर्ट विद्यार्थी आहे त्यांचा एक समूह करायचा आहे. व्यावसायिक शिक्षण समूह, ज्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाची आवड आहे त्यांचा व्यावसायिक शिक्षण समूह आपल्याला स्थापन करायचा आहे. तक्रार निवारण समूह, तक्रार निवारण करणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक समूह. मानसिक क्षमता व आव्हानात्मक प्रश्नपेढी समूह, मानसिक क्षमता आणि आव्हानात्मक प्रश्नपेढी तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांचा समूह एक तयार करायचा आहे. परकीय भाषा समूह, परकीय ज्या काही भाषा आहेत त्या भाषेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना आवड आहे त्या विद्यार्थ्यांचा एक समूह तयार करायचा आहे. समता सहकार्य समूह, त्यानंतर आर्थिक साक्षरता समूह, विद सुशिक्षित माणूस आर्थिकदृष्ट्या साक्षर असेलच असे नव्हे तर शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेची गोडी लागावी या दृष्टीने यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट आहे त्या विद्यार्थ्यांचा एक समूह स्थापन करायचा आहे. आपत्कालीन व्यवस्था समूह, तात्काळ आपत्कालीन व्यवस्था करणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक समूह तयार करायचा आहे. आणि स्पर्धा परीक्षा प्रोत्साहन समूह, स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना आणि आपल्या समूहाला प्रोत्साहन देणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक समूह इथं आपल्याला स्थापन करायचा आहे. या पद्धतीने किमान चौतीस समूह स्थापन करायचे आहेत शाळेमध्ये. याशिवाय इतर समूह देखील स्थापन करण्याची शाळेला, मुख्याध्यापकाला आणि शिक्षकांना संमती आहे गरजेनुसार. मात्र किमान हे चौतीस समूह विद्यार्थ्यांचे शाळेमध्ये स्थापन करायचे. यामध्ये आपल्याला नेमकं मला सकाळीच एक जणांनी पत्र टाकलं, ती पुस्तिका पण टाकली की सर याच्यामध्ये नेमके एका समूहात किती विद्यार्थी घ्यायचे, तर त्याला काही बंधन नाही. तुम्ही फक्त घेता वेळेस साधारणतः विषम आकडा घेऊ आपण, पाच घेऊ शकतो, सात घेऊ शकतो, नऊ घेऊ शकतो, इथं तसा काही आकडा दिलेला नाही. मात्र या पद्धतीनं आपण विद्यार्थी समूहाची स्थापना पहिली ते बारावीसाठी करायची आपल्याला आणि पंधरा सप्टेंबरपर्यंत ही स्थापना करणं आवश्यक आहे मित्रांनो. या पद्धतीनं प्रत्यक्षात आपण हे समूह स्थापन करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.